जिंतूर शहरातील महावितरण व नगर परिषद अंतर्गत नागरिकांची होणारी हेळसांड त्वरित थांबवून नागरिकांना तात्काळ सुविधा उपलब्ध करा, यासाठी माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट जिंतूर यांच्यामार्फत जिंतूर तहसीलदार यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. जिंतूर शहरात गेली अनेक दिवसांपासून नागरिकांना असंख्य समस्यांना तोंड द्यावे लागत असल्याने स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यात महावितरणाच्या भोंगळ कारभाराने कळस गाठला असून एकही कर्मचारी कार्यालयात उपस्थित राहत नाही. शहरातील अनेक भागातील वीज 24-24 तास गायब होत असल्याने सर्वसामान्य नागरिक, रुग्ण तसेच लहान बालकांना तीव्र उकाड्याचा सामना करावा लागत आहे. अनेक प्रभागातील ट्रान्सफॉर्मर विजेच्या अतिरिक्त भारामुळे जळाले आहेत, तर अनेक ट्रान्सफॉर्मर 10-10 मिनिटात ट्रिप होत असल्याने शहरातील अनेक भागांचा वीज पुरवठा वारंवार खंडित होत असतो. त्याचसोबत शहरातील सांडपाणी रस्त्यावर येत असून शहरात दुर्गंधी पसरली आहे. कचरा गोळा करण्यासाठी असलेली यंत्रणा कोलमडली असून अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागले आहेत. अनेक ठिकाणी विकासाच्या नावाखाली नाल्या तोडल्या असून त्या अद्याप नवीन बांधल्या नसल्याने शहरातील सर्व घाणपाणी लोकांच्या घरात घुसत आहे. सफाई कामगार व इतर नगर परिषदेचे कर्मचारी यांना वेतन नसल्याने अनेक कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्याचे समजते. या सर्व गंभीर बाबींकडे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी या निमित्ताने करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व माजी नगरसेवक, पदाधिकारी, शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
2 वर्षापासून पिण्याच्या पाण्याच्या अडचणी, स्वच्छता शहरामध्ये होत नाही. MSCBची चांगल्या प्रकारची MSCBची लाईट शेतकऱ्यांना लोकांना मिळत नाही. या तालुक्यामध्ये 65% अधिकारी ज्यांचे पद रिक्त आहेत, एकही अधिकारी या ठिकाणी हजर नाही. मोजके जो अधिकारी सोडले, तहसीलदार साहेब आणि बाकीचे दोन तीन डिपार्टमेंट, या तालुक्याला अधिकारी नाही हे दुर्दैव आहे. अधिकारी नसतील तर कुठल्याही प्रकारचे लोकांचे काम होणार नाही. अशा प्रकारची एक व्यथा आमच्या तालुक्यातली झालेली आहे. आज आम्ही तहसीलदार साहेबाला सांगितलं की जिंतूर शहरातले जे काही प्रश्न आमचे आहेत, ग्रामीण भागातले जे काही प्रश्न आहेत, याची दखल आता तहसीलदार यांनी घ्यावी आणि तहसीलदार यांनी जर दखल नाही घेतली, लोकशाही पद्धतीने आम्हाला एक जन आंदोलन या ठिकाणी उभं करावं लागेल. आणि खरं पाहता मला दोन गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करायचा. आज कामगार कल्याणचा ऑनलाईन फॉर्म घेण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होता. आम्ही सगळ्या नागरिकांना या ठिकाणी बोलवलं, महिला असतील, पुरुष असतील, तेव्हा या तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी त्या अधिकाऱ्यावरती दबाव टाकला आणि दबाव टाकून सांगितलं, आजचा कॅम्प हा रद्द करा, हा कॅम्प माझ्या समक्ष झाला पाहिजे आणि मीच त्या कॅम्पमध्ये सगळ्या लोकांना भांडी वाटप करत, अशा प्रकारचा हट्टीपणा त्यांनी केला आणि अधिकाऱ्यावरती दबाव टाकून आजचे अधिकारी येण्यासाठी त्यांनी थांबवले.
आणि लोकांची हेळसांड करण्याचं काम या तालुक्यातल्या आमदार महोदयांनी केलेलं आहे. मला नागरिकांना एवढंच सांगायचं आहे, कोणाच्या हाताला वाटा करण्याचा आमचा हेतू नाही, पण जी माणसं परभणीला जाऊन फॉर्म घ्यायला लागत होते, आम्ही एवढाच विचार केला की त्या सर्वसामान्य माणसाला कुठं त्यांचा फॉर्म व्हावा, परंतु आम्ही कामगार कल्याण ऑफिस मार्फत या सगळ्या लोकांना फॉर्म घेण्याचा कार्यक्रम आम्ही नक्कीच पुढे घेऊ आणि या लोकांना भांडे देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आम्ही यांना भाग पाडू, हे सुद्धा मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं. आणि पुन्हा एकदा या जिंतूर तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते रस्त्यावर होतो, आज पण आहोत आणि पुढेही रस्त्यावरती राहून लोकांचे प्रश्न सोडवू, एवढा विश्वास मी आज या ठिकाणी देतो.
महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविषयी काय सांगायचं?
MSCB मध्ये कुठलाही अधिकारी नाही, फोन केला तर फोन उचलत नाही. अशा प्रकारची दशा मी 23 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कधी बघितली नाही. आणि आज दुर्दैवानं अशा प्रकारची परिस्थिती आली. याला जबाबदार कोण असेल? हे सध्याचं सरकार, पालकमंत्र्यांची वचक नाही, आमदारांची वचक नाही, कोणी मंत्री या ठिकाणी येत नाही. म्हणून या MSCBचा मी पूर्णपणे निषेध मी या ठिकाणी करतो.
जर तुम्ही जिंतूर शिरूर मतदारसंघात
मी सांगता येतो, अशा प्रकारचे चित्र मी कधी बघितलं नाही. आम्ही अधिकाऱ्यांच्या बैठका घेतो, अधिकाऱ्यांशी चर्चा करतो, त्यांचे प्रश्न समजून घेतो. अधिकाऱ्याला जी अडचण येईल ती अडचण आम्ही पूर्ण करायचो आणि मग त्या अधिकाऱ्यातून लोकांचे काम करून घ्यायचो. हे मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात आम्ही बघितला. आणि पुढच्या काळात जर या मतदारसंघात काम करण्याची संधी भेटली, हे चित्र मात्र या मतदारसंघात पुढे राहणार नाही. लोकांचे, जनतेची कामं प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे कार्यकर्ते पुढच्या काळात करू.
2 दिवसापूर्वी.